आज आपण या व्हिडिओमध्ये pizza आणि pizza base दोन्हीसुद्धा बघणार आहे. तर विकतचा आणल्यापेक्षा खरंच सांगते, एकदम फ्रेश घरचा मुलांना नक्की करून द्या. pizza एकदम मस्त होतो आणि पिझ्झा बेससुद्धा एकदम परफेक्ट असा होतो. तर नक्की करून बघा. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे pizza बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा pizza base लागेल. त्यासाठी आपण 1-1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. तर मैदा घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. 1.5 वाटी मैद्यानुसार इथे प्रमाण घेतलेलं आहे. इथे 1 ते 1.5 चम्मच पिठी साखर घ्यायची. इथे अर्धा चम्मच बेकिंग पावडर आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा घ्यायचा आहे. दोन्ही प्रमाण व्यवस्थित घ्यायचं. सगळं आता एकत्र मिक्स करायचं, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर, साखर वगैरे. नंतर यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, जे पोहे खायचा चम्मच आहे त्या चमच्याने. आणि नंतर यामध्ये अर्धी वाटी, त्यापेक्षा थोडंसं किंचित जास्त असं दही आहे. तर याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्यानंतरच त्याला थोडं थोडं पाणी टाकून याला मळून घ्यायचं. म्हणजे आधीच पाणी टाकलं तर कसं आहे, उंडा एकदम सैलसर होईल. तर बघू शकता अशा प्रकारचा आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे आणि याला चांगलं 1 ते 1.5 मिनटासाठी चांगलं याला असं आपटून घ्यायचं आहे. तेव्हाच जो pizza base आहे ना खूप छान असा होतो. 1 ते 1.5 मिनटं किंवा 2 मिनटासाठी चांगलं याला आपटून घ्या कंटिन्युअसली. नंतर मग याला असं तेल लावून चांगलं असं गोळा मळून याला झाकण लावून 10 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊ. तोपर्यंत इथे आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या होत्या त्यामध्ये टाकायच्या आहेत. तर एक पॅन घेतलं, त्यामध्ये एखादी चम्मच वगैरे तेल, त्यापेक्षाही कमी, आणि तेल गरम झालं किंचित असं की त्यामध्ये मशरूम्स कापून घेतलेले, नंतर इथे शिमला मिर्च आणि कांदे याचे स्क्वेअर शेप केलेले आहे, बघू शकता. तर याला थोडंसं टॉस करायचं. फक्त इथे गाजर जो किसलेला होता तो मी इथे टाकलेला नाही आहे. तर याला एखादी मिनटापेक्षाही कमी असं टॉस करून घ्यायचं आहे, शिजवायचं नाही आहे बिलकुल, फक्त टॉस करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे थोड्या थोड्या वेळाने आता बघू शकता हे रेडी आहे. तर आता थोडा वेळ मी आराम केला आणि मग 5 मिनटं वगैरे नंतर एका कढईमध्ये मीठ घेतलं आणि झाकण लावून याला गरम करायला ठेवलं. 10 मिनटं याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे लो फ्लेमवरती. तोपर्यंत आपलं जो आहे ना तयारी करून घेऊ. तर मला या कढईवर अशी ही चाळणी ठेवायची आणि त्यावर जे आहे ना हा pizza तयार करून ठेवायचा आहे. त्यामुळे मी इथे पेपरसुद्धा त्यावर कापून ठेवलेला आहे, जो पोळी रॅप करतो. तर आता याला 10 मिनटंसुद्धा झाले आपल्या या pizza base बनवण्यासाठीच्या याला. तर याच्यामध्ये एवढ्या बॅटरमध्ये 2 pizza base तयार होतात. तर दोन्ही याचे समान भाग केले आणि थोडंसं डस्टिंगसाठी इथे मी मैदा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे त्याला जे आहे ना मळून असं घ्यायचं आणि याचा एक छान अशी पोळी लाटून घ्यायची. तर हा पिझ्झा बेसचा जो हे असते ना पीठ ते थोडंसं असं सैलसरच असते आणि थोडंसं जाडसरच हा pizza base असतो आणि त्यामुळेच तो छान लागतो. बघू शकता एवढा जाड आहे. आता याला फोर्क घ्यायचा, फोर्कने छान असे याला टोचे मारून घ्यायचे आहे. तर इथे एक लक्षात ठेवायचं की आपल्याला यावर स्टफिंग जे आहे ना, पिझ्झा सजवण्याच्या आधी याला ज्यामध्ये याला ठेवायचं आहे त्यामध्ये याला पहिले सेट करून घ्यायचं, नंतरच त्याला सजवायचं. तर मी याला त्या चाळणीमध्ये ठेवून दिलेलं आहे, नंतर उचलता येत नाही. तर माझ्याकडे थोडासा पिझ्झा सॉस होता आणि मग म्हटलं आता काय, तर इथे थोडासा जो पिझ्झा सॉस होता तो लावून घेतला आणि मग इथे टोमॅटो केचप घ्यायचं, त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचे आणि नंतर त्यामध्ये ऑरेगनो, तर पिझ्झा सॉस तयार होऊन जातो आणि थोडीशी मिरेपूड टाकायची. तर छान असं पिझ्झा सॉस किंवा केचप हे पसरवून घेतलं त्यावर. नंतर मी इथे मेयोनीज घेतलेलं आहे, तर ते सुद्धा चांगलं असं पसरवून घ्यायचं सगळीकडे. तुम्हाला अजून थोडंसं जास्त पाहिजे असेल यावर तर तुम्ही अजून जास्त टाकू शकता. चांगलं सगळीकडे पसरवून घ्यायचं. थोडंसं आता चीज टाकायचं, सगळीकडे पसरल्या गेलं पाहिजे असं चीज टाकायचं आहे. आणि मग यामध्ये ज्या टॉस करून घेतलेल्या भाज्या होत्या, फक्त अशा टॉस करून शिजवून घेतलेल्या नाही आहेत. आता ज्या थोडंसं असं सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं, त्याला टाकून घ्यायच्या, सजवून घ्यायचं. नंतर आता भाज्या टाकून झाल्या की त्यामध्ये मी कॉर्नचे दाणे घेतलेले आहे, हे फ्रोझन कॉर्न आहे, तर याला मी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले होते, त्यालासुद्धा टाकून घेतले. आता राहिलेला आहे गाजर, तर मी इथे गाजर किसून घेतलेला होता, तो सुद्धा सगळीकडे टाकून घ्यायचा. आणि आता जे आहे ना सगळं टाकून झाल्यानंतर मी इथे पिझ्झा सीझनिंग घेतलेलं आहे, असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही आहे, म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे. आता याच्यावर भरपूर असा चीज टाकायचा. आता इथे चीज टाकत असताना थोडंसं तुम्ही चिली फ्लेक्स, मिरेपूड आणि पिझ्झा सीझनिंग तर हे तुम्ही टाकू शकता थोडं थोडं, जर थोडंसं तिखट स्पायसी असं पाहिजे असेल तर. इथे मुलं खाणार होते म्हणून मी इथे चिली फ्लेक्स वगैरे अजून काही ॲड केलेले नाही आहेत, बघू शकता. आणि चीजशिवाय मज्जाच नाही, पिझ्झा म्हटलं की चीज हवाच. आणि ज्या भाज्या टाकायच्यात ना त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. इथे बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत आणि इकडे आपली कढईसुद्धा तापलेली आहे छान. तर बेकसाठी तयार आहे. जो पिझ्झा सजवून घेतलेला तोच चाळणी ठेवली मी त्यावर आणि त्यावर झाकण लावून आता याला 15 ते 17 मिनटासाठी बिलकुल छेडायचं नाही आहे, फक्त याला बघत राहायचं. तर बघू शकता हा मधला जो सीन आहे आणि छान जो चीज आहे मस्तपैकी असा मेल्ट होऊन राहिलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण भेटूया 15 ते 17 मिनिटानंतर. तर 15 मिनटं झालेले आहेत आणि पिझ्झा बघू शकता रेडी आहे. मी गॅस बंद केली.
pizza शिजवत असताना गॅसची फ्लेम लो टू लोच ठेवायची आणि लो फ्लेमवरच त्याला शिजू द्यायचं, कारण की मेल्ट वगैरे व्हायला थोडा वेळ लागतो. तर आता याला खाली काढून घ्यायचं आहे आणि त्याच्या खालचा जो पेपर आहे ना तो काढून घ्यायचा आहे. तर थोडंसं हळूवारपणे करायचं, नाहीतर ते चाळणी पण गरम असते आणि मग काढायला हात वगैरे भाजले जातात. तर मस्त असा बेससुद्धा छान असा शिजलेला आहे. आता याला आपण कापून घेऊया. सुद्धा मस्त असा शिजलेला आहे, फुगलेला आहे. आता याला त्याचे पीसेस कट करून घ्यायचे आणि मस्त असे खायचे. थोडा तुम्हाला सॉस टाकावा वाटला तर टाकायचा, पण काही गरज नाही आहे. खूप मस्त असा लागतो. आहा, एकदम यम्मी, बिलकुल कडक झालेला नाही आहे, एकदम बेस मस्त असा नरमसा छान. विकतचा तरी आपण आणतो ना तो तरी थोडा कडक येऊन जातो. तर खूपच जबरदस्त असं झालेला आहे मुलांना, आणि मुलांना हेल्दी असं घरच्या घरीच बनवून द्या, नक्की खूप छान लागतं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तर त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते and take care.